नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शिक्षण प्रसारक मंडळ संचलित महात्मा गांधी आदिवासी विद्यार्थी वसतिगृह चे काम सुरू.
माननीय सौ मनीषाताई निमकर, समाज कल्याण सभापती, पालघर जिल्हा हे कासा गावातील महात्मा गांधी आदिवासी विद्यार्थी वसतिगृह कासा ठिकाणी भेट दिली असता तेथील सर्व समस्या जाणून घेतल्या आणि लवकरात लवकर त्या समस्या दूर करण्याचे आश्वासन दिले. त्यानुसार मनीषाताईंनी वरिष्ठ पातळीवर स्वतः पाठपुरावा करून आज या वसतिगृहाचा कायापालट केला.
मनीषाताई निमकर यांनी भेट दिल्यावर खालील कामे त्वरित करण्यात आली आहे. 1. मुलांना पिण्याचे शुद्ध पाणी मिळावे यासाठी फिल्टर मशीन बसवले गेले. 2. गॅस शेगडी उपलब्ध झाली. 3. मुलांना आंघोळीसाठी 6 नवीन बाथरूम बांधण्याचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. 4. 6 नवीन शौचालयांचे कामही अंतिम टप्प्यात आले आहे. 5. वसतिगृह इमारतीला रंगरांगोटी करून दरवाजे, खिडक्या रिपेरिंग करण्यात आले. 6. मुलांना झोपण्यासाठी 55 नवीन पलंग, गादी आणि उशी खरेदी करण्यात आले. 7. जुने शौचालय जे जीर्ण अवस्थेत होते ते दुरुस्त करून घेण्यात आले. 8. सोलर वॉटर आणि अंघोळीसाठी गरम पाणी उपलब्ध व्हावे म्हणून हीटरची सोय करण्यात आले आहे. 9. सर्व मुलांना रात्री झोपताना नाईट ड्रेस घेऊन देण्यात आले आहे.
10. वसतिगृहाच्या आवारात झाडीझुडपे खूप होते, ते साफ करून घेण्यात आले. निमकर ताईच्या म्हणण्यानुसार मी भेट देण्यापूर्वीच सर्व सुविधा देण्यात आल्या पाहिजे होत्या, कारण गरीब आदिवासी मुलांचा तो हक्क आहे. वरील सर्व सुविधा निमकर ताईंच्या एका भेटीवर उपलब्ध झाल्या म्हणून परिसरातील लोकांकडून ताईंचे कौतुक केले जात आहे. आणि लोकप्रतिनिधी कसा असावा तर मनीषाताई निमकर यांच्यासारखा असावा असे सर्वांचे म्हणणे आहे. रिपोर्टर रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघची रिपोर्ट.
IndiaNews28मध्ये आपलं स्वागत आहे. शिक्षण प्रसारक मंडळ संचलित वसतिगृह कासा येथे मनीषा निमकर मॅडम, समाज कल्याण सभापती आलेले. त्यानंतर इथं काय काय कामं झाली?
2 नोव्हेंबर 2023 रोजी पालघर जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण सभापती सौ मनीषाताई निमकर यांनी अचानक इथे भेट दिली असता या वसतिगृहाची दयनीय अवस्था दिसून आली. त्यानंतर मनीषाताईंनी या वसतिगृहात काय काय काम आहे याचा आढावा घेतला असता मुलांना बाथरूम आणि शौचालय व्यवस्थित नव्हते, झोपण्यासाठी त्यांना पलंग वगैरे नव्हते, रंगरंगोटी नव्हती, खिडक्या तुटलेल्या होत्या, दरवाजे व्यवस्थित नव्हते आणि हे मैदान हेही साफसफाई नव्हतं, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नव्हती. या सगळ्या बघून मनीषाई ताईंना थोडा संतापही आला का आदिवासी मुलांसाठी शासन एवढं सगळं निधी देते, काम करते, तरी इथे काही काम झालेलं नाही. ताबडतोब त्यावर मनीषाताईंनी वरिष्ठांशी बोलले आणि ताईंनी त्वरित हे काम झालं पाहिजे असं मत व्यक्त केलं. त्यानुसार आज आम्ही इथे आल्यावर आम्हाला दिसून आलं आहे का जे जे काम सांगितलेलं नवीन तिथे तुम्ही बघू शकतात, नवीन शौचालय आणि बाथरूमचे कामं सुरू आहेत. जे जुनी आहेत ते पण त्यांनी दुरुस्ती करून घेतलेले आहेत. संपूर्ण इमारतीला कलर मारण्यात आलेला आहे, खिडक्या आणि दरवाजे बनवलेले आहेत. तिथे मुलांना शुद्ध पाणी पिण्याला मिळावं म्हणून त्यांनी फिल्टर पण बसवण्यात आलेलं आहे. तसंच सोलर वॉटरचं कामसुद्धा सगळं सामान येऊन पडलेलं आहे, तेही आता लवकर लवकर करण्यात येईल. आतमध्ये मुलांना झोपण्यासाठी प्रत्येकाला वेगळा पलंग, उशी, गादी हे देण्यात आलेलं आहे. त्यामुळे मनीषाताई इथे येऊन गेल्यावर काम किती त्वरित होते हे लोकांच्या लक्षात आलेलं आहे आणि त्यामुळे लोकप्रतिनिधी कसा असावा असं तर तो मनीषाताई निमकरसारखा असावा असं लोकांचे म्हणणं आहे. धन्यवाद.